लाडक्या बहिणींना गुड न्यूज, डिसेंबरच्या हप्त्याची तारीख जाहीर, या दिवशी खात्यात जमा होणार पैसे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी सुद्धा झाली. जुलैपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली होती. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील करण्यात आले. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आला. महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले होते. त्यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना रखडली. मात्र पुन्हा एकदा आता आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आहे. डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वच लाडक्या बहिणींचे लक्ष लागलं होतं. त्यांच्यासाठी दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना अजून एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यात थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली, तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जांची छाननी बाकी होती. त्या प्रक्रियेला देखील आता वेग आला आहे. त्रुटी असलेले अर्ज पुन्हा